पूर्वी हिंदी सिनेमांमध्ये एक थीम हमखास असायची. जत्रेमध्ये दोन भाऊ हरवले, एक श्रीमंताच्या घरात पोहोचला तर दुसरा गरिबाच्या घरात. मग एकाचं जीवन ऐश्वर्यात तर दुसऱ्याचं अत्यंत हालाखीत. मग ट्रॅजेडी, कॉमेडी, रोमांस आणि शेवटी दोघं भाऊ एकत्र येऊन होणारा गोड शेवट. यासारख्याच थीमवर शेकडो चित्रपट चालले आणि गाजले सुद्धा. अगदी वक्तपासून ते यादों की बारातपर्यंत. त्या काळात विभक्त होण्यासाठी काहीही कारणं चालायची. भूकंपासारखी नैसर्गिक संकटं सुद्धा अशा वेळी मदतीला यायची, हे विशेष. नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहत आहात Mahaenews to the point. आता हे सगळं फिल्मी ज्ञान देण्यामागं नक्की कारण काय तर सांगतो. आत्ताच्या आधुनिक जगात समोर आली आहे तीच जुनी थीम, राजकारणात विभक्त होऊन पुन्हा एकत्र येण्याची शक्यता असलेल्या लाडक्या भावांची. एकानं साद घातलीये, दुसऱ्यानं प्रतिसाद दिलाय. वंदनीय बाळासाहेब ठाकरे हयात असताना शिवसेनेची संपूर्ण धुरा एकटे राज ठाकरे सांभाळायचे. पण नंतर उद्धव ठाकरेंनी मैदानात उडी घेतली आणि वंदनीय बाळासाहेबांनी उद्धव यांच्या नेतृत्वाला ग्रीन सिग्नल दिला. त्यामुळं शिवसेनेतून बाहेर पडून राज ठाकरेंना नवीन पक्ष काढावा लागला. हा इतिहास अगदी ताजा आहे. गेले दोन दिवस मराठी मीडियाला चर्चेसाठी दुसरा विषयच राहिलेला नाही, याचं खरं तर आश्चर्य वाटतंय. मूळ शिवसेनेच्या उबाठा गटाला विधानसभा निवडणुकीत फक्त वीस जागा मिळाल्यात आणि राज ठाकरे यांच्या मनसे पक्षाला एकही जागा नाही. अशा दोन पक्षांचे नेते आपले मतभेद विसरून एकत्र येणार अशी नुसती चर्चा झाली, त्याची भली मोठी बातमी करण्याचं प्रयोजन लक्षात येत नाही. अजून कशात काही नाही, लग्न करायचं की नाही हे ठरलेलं नाही आणि पोराचं नाव काय ठेवायचं याची तयारी सुरू झाली आहे. मीडियासाठी दीनानाथ मंगेशकर, वक्फ बोर्ड यापेक्षा वेगळी बातमी सापडली म्हणून असेल कदाचित, पण दोन भावांच्या मनोमिलनाला मीडियानं अक्षरशः डोक्यावर घेतलंय हेही तितकंच खरं. महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे स्थान अढळ आहे, हे प्रत्येकाला मान्य आहेच. मराठी माणसाच्या हितासाठी त्यांनी केलेला संघर्ष इतिहासाची पानेच्या पाने लिहून गेलाय. पण आता एक तप होऊन गेलं, बाळासाहेब हयात नाहीत. शिवसेना त्यांचे चिरंजीव उद्धव यांच्या हाती आली. आता त्या पक्षाचे देखील दोन भाग झाले. त्यातील अधिकृत भाग एकनाथ शिंदे घेऊन गेले आणि उद्धव यांच्याकडं एक गट राहिला. वंदनीय बाळासाहेबांनी आपले चिरंजीव उद्धव यांना आशीर्वाद दिल्यामुळं आपल्याला शिवसेनेत फारसं स्थान नाही हे लक्षात घेऊन राज ठाकरे यांनी वेगळा पक्ष काढला होता. त्या पक्षामुळं दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षांचं नुकसान झालं. राज ठाकरे यांची भाषणं प्रभावी असतात, त्यामुळं पुण्यात बारा वर्षांपूर्वी मनसे महानगरपालिकेत सर्वात मोठा आणि नंतर विरोधी पक्ष झाला होता.
नाशिक महानगरपालिकेत मनसेची सत्ता आली होती, पण काळाच्या ओघात मनसे पुन्हा मागे पडली, तो भाग वेगळा. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री होण्यासाठी सगळा पक्ष आणि होती ती पुण्याई पणाला लावली, पण पाच वर्षात गोळाबेरीज काय झाली याचा हिशोब अजून त्यांना करता आलेला नाही. त्यांना अडीच वर्ष मुख्यमंत्री होता आलं आणि त्यांच्या मुलाला मंत्री करता आलं एवढंच, पण त्यासाठी त्यांना हिंदुत्व, स्वाभिमान, वंदनीय बाळासाहेबांचा कणखरपणा सोडावा लागला आणि थेट दोन्ही काँग्रेस पुढे जाऊन लोटांगण घालावं लागलं. वंदनीय बाळासाहेब यांनी मुख्यमंत्री होण्याचं ठरवलं असतं तर त्यांना काहीच अशक्य नव्हतं, पण त्यांनी आपले स्थान मुख्यमंत्री पदाच्याही आणखी उंचीवर नेऊन ठेवलं. आता एक लक्षात घ्यायला हवं की वंदनीय बाळासाहेब यांची उंची त्यांचे पुत्र किंवा पुतण्या यांना गाठणं शक्य नाही. याचं कारण म्हणजे दोघांनीही आपापली झाकली मूठ उघडली आहे. आदित्य आणि अमित या दोघांना निवडणुकीच्या रिंगणात आणणं, स्वतः उद्धव ठाकरे यांनी विधान परिषदेत सदस्य राहणं इत्यादी बाबी लक्षात घेतल्या तर पुढे वाढवून ठेवलेल्या राजकीय अडचणी लक्षात येतील. एका बाजूला अत्यंत कमकुवत झालेल्या दोन काँग्रेस पक्षांबरोबर गळ्यात गळे आणि दुसरीकडं तगड्या भाजपाशी वैर, एवढ्या किरकोळ भांडवलावर उद्धव ठाकरे आपला पक्ष कसा वाढवणार हा मोठा प्रश्न आहे. मराठी अस्मिता ही मुख्यतः काँग्रेस पक्षाच्या विरोधात होती. महाराष्ट्रातील भाजपाला दिल्लीतून लादलेला पक्ष असं मानलं जात नाही. अशा परिस्थितीत वंदनीय बाळासाहेब यांच्या काळात जे मुद्दे प्रभावी होते ते आता ठाकरे बंधू पहिल्यापासून उपस्थित करणार आहेत का, हा महत्त्वाचा प्रश्न असून त्यांचा प्रभाव कितपत पडेल हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. सध्या तरी मीडियाच्या माध्यमातून नुसती चर्चा सुरू आहे एवढंच. प्रत्यक्षात हे दोघे भाऊ समोरासमोर आलेले नाहीत किंवा त्यांच्यात प्रत्यक्ष संपर्कही झालेला नाही, हे या ठिकाणी लक्षात घ्यायला हवं. तसं असलं तरीही ज्या कार्यकर्त्यांना किंवा नेत्यांना वाटतंय की या दोघांनी एकत्र यावं, त्यांच्या मुलाखती किंवा डिबेट विविध वृत्तवाहिन्यांवरती जोरात सुरू आहेत. दुसरीकडं असं दोन्ही भावांचं ऐक्य आणि संयुक्त काही उपक्रम करणं सोपं नाहीये, कारण दोन्ही पक्षांचे नेते मी म्हणेन ती पूर्व दिशा मानणारे आहेत. एवढं लक्षात घेतलं तरी खूप झालं. दोघांनाही मानणारा वर्ग महाराष्ट्रात काही प्रमाणात आहे. काही चांगलं होत असेल तर लोक आपोआप मागे येतील याची या दोघांना आणि जनतेला खात्री आहे. पण मूळ शिवसेनेतून राज ठाकरे फुटल्यापासून त्यांनी उद्धव यांच्यावर केलेले आरोप कार्यकर्ते विसरलेले नाहीत आणि राज ठाकरेही विसरले नसणार. शिवाय उद्धव यांच्या डाव्या उजव्या हातांनी आरोपांचे उडवलेले तोफगोळे, राज यांना घालून पाडून मारलेले डायलॉग आणि अनेकदा त्यांची उडवलेली खिल्ली मनसैनिक कसा विसरेल? नेमका तोच प्रकार उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत सुद्धा आहे. राज यांनी उद्धव ठाकरे यांची फोडलेली काही गुपितं जिव्हारी लागणारी होती. त्यांनी वेळोवेळी केलेल्या नकला आणि राज स्टाईलने दिलेले डायलॉग हेही सहन करण्यापलीकडचे होते.
हे सगळं विसरून दोघांनी एकत्र येऊ असं म्हणणं सध्या तरी शक्य वाटत नाही. दोघांनी एकत्र यावं ही जनतेची इच्छा आहे असं वरवर कोणी म्हणत असेल तर गाजराची पुंगी वाजवण्यासारखं आहे. बघूया, घोडा मैदान जवळच आहे. सध्या दोघांच्या एकत्र येण्याला शुभेच्छा देऊया. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या सो कॉल्ड युतीबाबत आपल्या काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.